कुणीही राजकीय स्टंटबाजी करू नये सर्वच राजकीय नेत्यांनी मिळून मिसळून एक दिलानं राहावं सर्व तालुक्यात शांतता राखावी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे श्रेयवादासाठी काही मंडळींनी त्या ठिकाणी गोंधळ घातला वैफल्यग्रस्त लोकांच्याकडून असे प्रकार होत असतात तासगाव आणि कवटे तालुक्यात मोगलाई लागलेली नाही हे त्या काळात आम्ही दाखवून देऊ युवा नेते रोहित आर आर पाटील मी तिथे उपस्थित नव्हतो पण माझ्या संबंध प्रकार कानावरती आला आमदार सुमंत तिथं होत्या खासदार विशाल पाटील होते प्रोटोकॉल मध्ये ज्या गोष्टी बसत नाहीत त्या गोष्टी कदाचित तिथं झाल्या आणि रिंग रोडच्या विषयावरून जे परवा गडकरी साहेबांनी निरोप खासदारांकडे दिला होता तो निरोप फक्त खासदार साहेबांनी त्या बैठकीमध्ये सांगितला आणि श्रेयवादासाठी आपापलेली काही मंडळी त्या ठिकाणी त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला खासदारांच्या दिशेनं धावून जाण्याचा प्रयत्न केला आणि आमदार सुमंत खासदार व्यासपीठावरती होते आणि व्यासपीठाकडे शिव्या देत धावून येणं हा काय प्रकार आहे हे कदाचित त्यांनी देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे तासगाव तालुक्यामध्ये कवटेमकाळ तालुक्यामध्ये मोगलाई लागलेली नाही हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ कवटेमकाळ असेल आता तासगाव असेल तुम्हाला आता त्यांची भूमिका किंवा दशेतून चाललेले आहेत हे मी सांगायची आवश्यकता नाहीये पण काही जुन्या जनता लोकांबरोबर ज्यावेळेस मी बोलतोय त्यावेळेस वैफल्यग्रस्त लोक असे वागतात असं मला जुनी लोक म्हणतात त्यामुळं लोक जे म्हणतात ते मी तुम्हाला सांगतोय आणि तशा पद्धतीची भावना त्यांच्या असावी